हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग रात्रीचे 10 तरी वाजले असतील, म्हणजे सगळ्यांना यावेळी गुड नाईट म्हणण्याची टायमिंग आहे हे, पण आमच्यासाठी ना गुड नाईट नाही, आणखीन झोप वगैरे काही नाही, कारण आमचा प्रवास सुरू आहे. जसं तुम्ही अगोदरही बघितलेलं आहे, म्हणजे कसं आहे, आता व्हिडिओ गॅप करून येत आहे तुम्हाला. जसं देवदर्शनाला आम्ही गेलो, थोडेफार व्हिडिओ आलेले, थोडेफार घरचे पण आले, यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता हे परत आणखीन एक 2-3 व्हिडिओ राहिलेले आहेत, तर म्हणलं तुमच्यापर्यंत पोहोचवावे, म्हणजे कुठं कुठं आम्ही गेलेलो होतो, कशा पद्धतीने आमचं जेवण खाणं झालं, कशी म्हणजे तुम्ही विचारते होता की कशी व्यवस्था केली, कसं गेलं. तर आम्ही ट्रॅव्हल्सनं गेलेलो होतो, 2 गाड्या निघालेल्या आहेत आणि जी समोरची गाडी आहे ती थोडंसं समोर, म्हणजे त्यामध्ये सगळेजण कसे आहेत ना, म्हणजे सगळे स्वतःहून आवरायचे आहेत. आमच्या गाडीमध्ये कसे सगळे वयस्कर होते, त्यांचं आवरायचं, मग नंतर आमचं आवरायचं, त्यामुळे आम्हाला लेट व्हायचा. मग काय झालं, ती जी समोरची ट्रॅव्हल्स आहे ती अगोदर जायची, त्यांचं स्वयंपाक पाणी जेवण खाणं सगळं व्हायचं, मग आम्ही जाऊन पोहोचायचो, असं होत होतं. पण इथं जेव्हा आम्ही आलेलो होतो, इथं सगळे एकत्र थांबलेलो आहोत, म्हणजे त्यांचा पण स्वयंपाक चालू आहे, आमचा पण स्वयंपाक चालू आहे. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि पुढे आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत इथं ओमकारेश्वरला, म्हणजे पहाटे 4:30 वाजताच आम्ही ओमकारेश्वरला येऊन पोहोचलेलो आहोत. ओमकारेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगामधलं एक ज्योतिर्लिंग आहे आणि इथं आहे खूप मोठी नदी आणि या नदीचं पाणी कसं आहे ना, म्हणजे एक जादू झाल्यासारखंच होतं. अगोदर जेव्हा आम्ही जाऊन तिथं थांबलो नदीपाशी, तर एकदम काटाला आम्ही इथं सगळं कपडे वगैरे ठेवलं, म्हणजे या पायरीला कपडे वगैरे ठेवलं आणि आंघोळ करण्यासाठी हे उतरले. म्हणजे मला आंघोळ करायची नव्हती, थंडी खूप होती. आता या थंडीचं नाव काढत तर थोडंसं खूप छान वाटतं, कारण गरमी खूप होत आहे आज, म्हणजे आता कडक उन्हाळा चालू झालेली, कडकडीत असं ऊन आहे. पण जेव्हा आम्ही प्रवासात होतो त्यावेळी थोडीशी थंडी होती, त्यामुळे त्या थंडीमुळेच मी आंघोळ करत नव्हते. पण ताई म्हणत होत्या की ज्योतिर्लिंग आहे, ज्योतिर्लिंगाच्या दर्शन करायला आपण जात आहोत, तर बिना आंघोळीचं जायचं नाही. आणि दररोज असं नदीत आंघोळ करणं, माझी तब्येत पण बिघडली होती, सर्दी खूप झालेली होती, खोकला सर्दी हा त्रास होत होता आणि यांना पण तसं झालं होतं. तरी पण प्रत्येक ठिकाणी नदीमध्ये आंघोळ केलं. नदीमधलं पाणी थोडंसं अगोदर अगोदर गार वाटतं, मग नंतर जसं आपण आतमध्ये जातो ना, छान गरम वाटतं. तर ताईनं कपडे वगैरे भिजवलेले नाही आहेत, कपडे सगळे चेंज करूनच ताई इथं नदीमध्ये आलेले आहेत आणि दोघं बहीण भाऊ आंघोळ करत आहेत. बाबा पण आंघोळ केले, पण मी आणि माझ्यासोबत जी ताई होत्या त्यांनी पण आंघोळ केली नाही, कारण त्यांची पण तब्येत बिघडलेली होती. पण मनात एक असतं ना की आंघोळ नाही केली दे आणि ज्योतिर्लिंगचे दर्शन करायला चालू, आणि आज एक तर आज पौर्णिमा होती, तर एक मनात संकोच वाटत होता मला. मी विचार केला की आंघोळ करायची नाही अगोदर, मग नंतर नंतर वाटलं की नको. आणि हे पण अधूनमधून म्हणायचे, म्हणजे चिडवायचे की पारशांगानं ज्योतिर्लिंगाचे दर्शन करायला जात आहेस, <laughs> त्यांचं पण म्हणणं होतं. तर म्हणलं असू दे, म्हणलं आता आंघोळ करूया, किती थंडी वाजणार एक दिवसामध्ये. तर अगोदर अगोदर तर आंघोळ केली नाही, या दोघांचं तिघांचं आंघोळ झालेली होती, म्हणजे सगळ्यांची झालेली होती, फक्त मी आणि एक ताई दोघीजणच राहिलेलो होतो. आणि यांनी दिवा वगैरे इकडे नदीमध्ये सोडला, पूजन केलं, यांच्यासोबत मी पण करू लागले असंच. पण मनाला एक संकोच, म्हणजे मनात वाटतं ना की आपण हे केलं नाही, थोडंसं चूक केल्यासारखं मला वाटत होतं.
म्हणून मी नंतर आंघोळ केली आणि मग परत मी देवदर्शन केलं. थोडंसं उलटं-सुलटं झालं आणि यावेळी म्हणजे सूर्योदय होत आहे. खूप छान असा व्ह्यू येत आहे आणि इथं बघू शकता खूप मोठं कमळाचं फुल बनवलेलं आहे. तर या सगळ्या वातावरणाचा एन्जॉय घेत हे सुंदर असं व्ह्यू बघत आम्ही पुढे जात होतो. तर इथं समोर महादेवाची पिंडी आहे आणि पार्वतीची मूर्ती खूप सुंदर अशी आहे. तर इकडं आम्ही दर्शन करून घेतलं आणि आता जात आहोत आम्ही गाडीकडे. म्हणजे आता ओमकारेश्वरचे दर्शन करायला जायचं तर नदीच्या पलीकडे जायचं आहे आणि तिकडे जाण्यासाठी म्हणजे काही रस्ता वगैरे नाही, नावमधून जायचं आहे. जसं आम्ही गंगा नदीमधनं गेलेलो होतो तशाच पद्धतीने इथं पण आहे, पलीकडे जायचं आहे. तर अगोदर कपडे वगैरे गाडीत ठेवून येऊ आणि मग जाणार आहोत. आणि इथे बघू शकता भक्तजन खूप आलेले आहेत. म्हणजे कुणाची पूजा वगैरे चालू आहे, कुणाचं काही कुणाचं काही, म्हणजे मुंजा झालेले मुलं पण इकडे आलेले होते, त्यांची पण पूजा वगैरे चालू आहे इकडं. खूप सुंदर असं म्हणजे इकडे बघू शकता तुम्ही, इकडे पूजेला बसलेले आहेत. म्हणजे खूप सारे इकडं म्हणजे काय आता ते पूजा मंत्र वगैरे आहे ते चालू आहे त्यांचं, ते सगळं आम्ही बघत बघत जात आहोत. तर सगळ्यांची आंघोळ झालेली आहे. इथं हे बोलत आहेत नाववाल्याला, म्हणजे पलीकडे जायचं आहे. खूप सारे नाव आहेत इथं. तर आता इकडे बघू शकता हे जे मुंजा वगैरे झालेले असतात ना त्यांची काहीतरी पूजा आहे, पूर्वज पूजा दिसत आहे. तर तेच आम्ही बघत बघत म्हणजे पंडितजी आलेले आहेत, पूजा वगैरे हवन हे ते चालू होतं तिकडं, म्हणजे छान करत होते. तर आता आम्ही सगळेजण नावमध्ये बसलेलो आहोत आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my
आणि खरंच बघा खूप छान वाटत आहे, खूप एन्जॉय केलं मी, मला खूप छान वाटत होतं. आणि वातावरण पण यावेळी खूप खूप छान झाले होतं. अगोदर अगोदर खूप थंडी वाजत होती, पण यावेळी थंडी नाही काही नाही, इतकी एकदम छान असं छान अशी गार हवा आणि छान कोवळं कोवळं ऊन, खूप छान वाटत होतं. म्हणजे मॉर्निंगचं वातावरण खूप छान असतं ना. आणि अशा वातावरणामध्ये आपण अशा नदीवरती आणि नावमध्ये आपला प्रवास सुरू झालेला आहे, मग काय सांगायचं. <laughs> इतकं छान, इतका आनंद मला वाटत होता ना, आणि सगळ्यासोबत खूप एन्जॉय होतो. तर आम्ही सगळेजण आता जात आहोत ओंकारेश्वरचे दर्शन घ्यायला नदीच्या ह्याच्यातून. तर इकडं खूप सारे नाव आहेत आणि सगळ्यांचे म्हणजे भक्तजन जे आहेत ना इकडे अलीकडे थांबतात, आंघोळ वगैरे करतात, मग नावनच पलीकडे त्यांना जायचं असतं. तर बघू शकता खूप सारे नाव आहेत इकडं. तर आता आम्ही जात आहोत. मला वाटतं या दिवसामध्ये इतकी गर्दी आहे तर मग श्रावण महिन्यात काय असेल ना, किती गर्दी असेल त्या वेळेमध्ये. आता तरी आता काय श्रावण नाही काय नाही, आता हे कुंभमेळ्याला आलेले जे भक्तजन आहेत तेच आलेले आहेत, पण श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असावी मला असं वाटतं. म्हणजे 12 ज्योतिर्लिंगमधला हा एक ज्योतिर्लिंग आहे. तर इकडे बघू शकता भक्तांची गर्दी किती आहे, खूप मोठी रांग लागलेली आहे. म्हणजे वरती चढायचं आहे, खूप उंचावरती आहे ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग. तर जात आहोत आम्ही आता इथं लाईनला लागलेलो आहोत. तर थोडासा वेळ म्हणजे एक तास दीड तास तरी आम्ही इथं रांगमध्येच लागलेलो होतो, भरपूर वेळ लागला.
Play dead and I stay dead, then will you get bored of killing?
So if I Play dead, will you regret everything that you did, that you said?
आणि आता थोडंसं जवळ आलेलो आहोत आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तरी पण सगळेजण फोटो काढणं म्हणजे व्हिडिओ बनवणं, फोटोशूट हे चालूच होतं. म्हणजे लिहिलेले होते बोर्ड वगैरे, तरी पण मी व्हिडिओ बनवलेला नाही आतमधला. बस थोडाफार मी बनवतच जात होते, पण जास्त मी बनवलेला नाही, कारण आतमध्ये परमिशन नव्हती. आणि एकदम भव्य असं आणि खूपच असं जुनं हे मंदिर आहे. म्हणजे जिथेही ज्योतिर्लिंगाचे दर्शन करण्यासाठी मी गेलेले होते ना, सगळे हे मंदिर खूप जुने आहेत. असं म्हणलं जातं की एकाच रात्रीतून एकाच दगडापासून हे मंदिर बनवलेले आहे. तर कसं बनवलं असेल, म्हणजे देवाची जी लीला आहे ना, ते खरंच बघा आपल्याला कधी समजत नाही. खूप सुंदर आणि त्या एकेका दगडावरती इतक्या सुंदर अशा मूर्त्या बनवलेल्या होत्या ना, इतक्या सुंदर की बघतच राहावं, इतकं सुंदर ते बनवलेलं होतं. तर आम्ही देवदर्शन करून घेतलं, थोडंसं आम्ही बसलेलो होतो आणि आता सगळेजण आम्ही एकत्र आलेलो आहोत. बघू शकता आम्ही वरच्या साईडला म्हणजे खूपच उंचावरती ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे, दर्शन झालेले आहेत. आणि आता खाली नदी बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू येत होता. तर थोडा वेळ आम्ही इथंच थांबलो, बसलो, छान व्ह्यू येत होता. जायचं मन नव्हतं तरी पण आम्हाला पलीकडे जायचंच होतं, कारण आता भूक पण खूप लागलेली आहे. तर आता बघूया काहीतरी पोटपूजेची व्यवस्था करूया. तुम्ही विचारत होता की ताई कसं म्हणजे खाणं पिणं झालं, म्हणजे कसं जेवण वगैरे सगळी व्यवस्था कशी केली, तू काही टॅबलेट घेतली का, तुझी तब्येत म्हणजे बिघडली का? तर माझी तब्येत अजिबात बिघडलेली नाही ताईनं. बघू शकता माझा चेहरा बघूनच तुम्ही अंदाज लावू शकता. मी खूप फ्रेश आणि एकदम छान असा माझा मूड आहे, अजिबात तब्येत बिघडलेली नाही आहे. खूप छान या वातावरणाचा एन्जॉय घेत मी जात आहे. नाही ते कुठेतरी गेलं ना मी एक 2 दिवसासाठी 3 दिवसासाठी माझी तब्येत बिघडते हे गॅरंटी आहे. पण मी 8-9 दिवसाचा काय 10-11 दिवसाचा आमचा प्रवास झाला, माझी तब्येत अजिबात कुठेही बिघडलेली नाही ना मी कुठली टॅबलेट घेतलेली आहे. आणि आमचं जेवण खाणं मात्र हॉटेलमध्ये न करता आम्ही स्वतः बनवलेलं आहे. जिथं आम्हाला चांगली जागा दिसली तिथं आम्ही थांबलो आणि जी आम्हाला पाहिजे तसं वरण भात बनवलं आणि सोबत थोडं कोरडं पण आम्ही आणलेलं होतं, चिवडा, लाडू, परत खूप साऱ्या भाकरी पण आम्ही घेऊन आलेल्या होत्या. म्हणजे घरच्या ज्या बनवलेल्या भाकरी असतात ना त्या तितक्या म्हणजे आपण हडकावूनही आणलं, व्यवस्थित वाळूनही आणलं तरी पण ते खायला तितकं जमत नाही. पण जे रेडीमेड भाकरी भेटतात बघा ते आम्ही खूप साऱ्या घेतलेल्या होत्या. म्हणजे 2 कार्टन ते घेतलेले होतं, म्हणजे 200-300 अशा भाकरी घेतलेल्या होत्या. छान पातळ असतात आणि त्यावरती आपण गरम गरम वरण जर टाकलं आणि खायला घेतलं छान लागते. तर त्या भाकरी पण आम्ही आणल्या आणि जिथल्या तिथं आम्ही वरण भात असं दररोज आम्ही बनवत गेलो. पण आज लेट खूप झालेला होता, तर म्हणलं आता वरण भात बनवून तर खूप लेट होणार होता, म्हणून आम्ही तिकडे सुशाला बनवत आहोत. तर इथंच गाडीपाशीच थोडासा स्पेस आम्ही बघून एक मोठं एक म्हणजे हे अंतरलेलं आहे आणि यावरती आम्ही सगळं गॅस वगैरे लावलं आणि आम्ही इथं केलेलं आहे, सुशाला बनवलेलं आहे सगळ्यांनी मिळून. घरी कसं फक्त बायकांवरती जिम्मेदारी असते, पण इथं तसं नाही आहे, सगळे मिळून मिसळून आम्ही स्वयंपाक बनवलेला आहे. म्हणजे जसं आम्ही सगळी तयारी करत होतो तोपर्यंत दिनेश पप्पा आणि ते भैया जे आहे दोघं जण मिळून इकडं तडका दिलेला आहे, सुशाला बनवून तयार झालेला आहे. तर आमचा पोटभर नाश्ता झाला. परत आम्ही आता गाडीत बसलेलो आहोत. म्हणजे चहा पण आम्ही बनवलेलं होतं, चहा पण घेतलं आणि आता परत गाडीमध्ये बसलो आणि पुढचा प्रवास सुरू झाला. तर निवांत झोप घेतली आम्ही, एक झोप झालेली आहे आणि आता इथे येऊन पोहोचलेलो आहोत. तर चहा पिण्यासाठी आम्ही थांबलेलो होतो, चहा वगैरे घेतला, फ्रेश झालो आणि परत आमचा प्रवास सुरू झाला. आणि आता आम्ही आलेलो शेगावला गजानन महाराजचे दर्शन घेण्यासाठी.
आणि इथलं जे तुम्हाला मी सांगेन ना वातावरण इतकं छान असे शीतळ असे वातावरण वाटत होतं ना, म्हणजे इतकं आम्ही देवदर्शन केलं, कुठेही इतकी शांतता नव्हती जितकी की इथं आहे. शांतता आणि स्वच्छता तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं वाटत आहे. जिथं बघावं तिकडे स्वच्छता आणि सुंदरता. असं वाटतं जिथं म्हणजे जिथं थांबलो तिथं झोपावं, इतकी जागा स्वच्छ आणि निर्मळ होतं ना, खरंच खूप छान. आणि शांतता तरी खूपच इथली. तर यायला थोडासा लेट झाला, रात्रीचे 10 तरी वाजले असतील आता. आत्ता आम्ही शेगावला येऊन पोहोचलेलो आहोत. आणि अगोदर आम्हाला जायचं आहे आता देवदर्शनाला, म्हणजे भूक तरी लागलेली आहे. आम्ही फक्त सुशेला खाल्ला आणि तसंच आम्ही निघालो, म्हणजे कुठेही थांबले नाही, कारण इथे यायला आम्हाला लेट होत होता. फक्त चहा वगैरे घेतला आम्ही आणि तसंच आलेलो होतो. आता भूक पण लागलेली आहे, पण अगोदर देवदर्शन करून घेऊ. आणि असं म्हणत होते की ते जेवण पण असतं, पण आम्हाला यायला लेट खूप झालेला होता, म्हणजे रात्रीचे 10 वाजलेले होते. तर विचारलं पण आम्ही, पण प्रसाद संपलेला आहे असं म्हणत होते. तर आता आम्ही जात आहोत देवदर्शनाला. म्हणजे बघू शकता आता पण म्हणजे रात्रीचे 10 वाजले तरी पण भक्तजन खूप होते इथं. आणि गजानन महाराजपाशी मी व्हिडिओ काही बनवलेला नाही, तिथं पण अलाउड नव्हतं. पण शांतता, इथली स्वच्छता जी आहे ना ते बघून खरंच मला खूप छान वाटलं. खूप छान आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपण देवस्थानी जातो, गर्दी खूप असते भक्तांची, खूप गर्दी, म्हणजे असं इतकं हे नसतं, पण इथं गर्दी पण नाही, एकदम शांतता, एकदम शांत असं वातावरण इथलं. आणि पिण्यासाठी बघू शकता पाणी जिथल्या तिथं ठेवलेलं आहे, ग्लास ठेवलेले आहेत, खूप छान व्यवस्था आहे सगळीकडे. आणि जेवण पण असतं, पण आता इथं आम्हाला म्हणजे आम्हाला यायला लेट झाला, त्यामुळे जेवण वगैरे आम्हाला भेटलेलं नाही. तर देवदर्शन घेतलं आणि लाडूचा प्रसाद देत होते, तर लाडूचा प्रसाद घेतला, पाणी वगैरे पिलं आणि आता आम्ही परत गाडीकडे जात आहोत, म्हणजे काहीतरी स्वयंपाक वगैरे करू म्हणून आम्ही जात आहोत. आणि जाता जाता आम्ही इकडं काही शॉपिंग पण केली, म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मला घ्यायची होती, तर ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मी घेतलेली आहे. परत तिथं खूप साऱ्या वस्तू होत्या, म्हणजे असं रेडीमेड ब्लाऊज होते. परत ताईनं पण ही जी मोत्याच्या माळा असतात ना, ती ताईने एक डझन घेतल्या दररोज देवाला घालण्यासाठी.
ताईनं पण थोडीफार खरेदी केली आणि आम्ही पण केली. आणि इकडे भूक पण लागलेली आहे. तर इकडं काय ते हे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. सगळ्यांनी आम्ही ते शेंगदाणे खाल्ले आणि आता आईस्क्रीम पण घेतलेली आहे. आईस्क्रीम तरी माझी फेवरेट आहे, तर म्हणलं अगोदर आईस्क्रीम घेऊया, भूक पण खूप लागलेली आहे. तर इकडे सगळ्यांनी आम्ही आईस्क्रीम खायला घेतलेले आहे. त्यावेळी टायमिंग सांगितलं रात्रीचे 11, 11:30 तरी वाजले असतील. खूप लेट झालेला आहे. मला वाटतं यावेळी सगळ्या ताई झोपल्या असतील. पण इकडे बघू शकता आम्ही काय करत आहोत. आम्हाला रात्र आणि काय सकाळ काय सगळं सेमच झालेलं आहे. म्हणजे जसं गाडीत बसू, वेळ कुठलीही असो, आम्ही झोप घेतो आणि जिथं उतरलं तिथं मात्र एन्जॉय, झोप वगैरे काही नाही. ते रात्र असो किंवा संध्याकाळ असो, असं आहे. तिकडे आईस्क्रीम खात खात आम्ही आमचा बाजार सुरू आहे की काय काय घ्यायचं आहे. खूप साऱ्या छान छान वस्तू आम्ही इकडे घेतलेल्या होत्या. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही काहीतरी काही खरेदारी केलेली होती. इथं पण आम्ही केली. म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली, परत आईस्क्रीम खाल्लं, चणे हे ते खाल्लं. परत इकडे ब्लाऊज होते. ब्लाऊज पण जे रेडीमेड ब्लाऊज येत आहेत आजकाल ते मी घेतलेले आहेत. म्हणजे फक्त एक बघितलं मी, म्हणजे कधीही घालून सगळे नाही, तर म्हणलं बघूया एक कसं वाटतंय. एक घेतलं आणि बॅग पण घेतली. म्हणजे खूप स्वस्तामध्ये बॅगा भेटत होत्या. म्हणजे हां, 70 रुपयाला एक बॅग भेटत होती आणि तेच बॅग दोन घेतलं तर 100ला भेटत होत्या. म्हणून दोन बॅग आम्ही घेतल्या 100 रुपये देऊन. तर या सगळ्या म्हणजे वस्तू आम्ही घेतलेल्या आहेत. जसं आपण दुकानात वगैरे घेतो खूप महाग भेटतं, पण इथं आम्हाला स्वस्तात सगळ्या वस्तू छान भेटल्या. खरेदारी केली. मग तिथं स्वयंपाक वगैरे करण्याची परमिशन नव्हती, कारण स्वच्छता खूप होती आणि आपण स्वयंपाक वगैरे केलं तर तिथं थोडंसं घाण होणारच होतं. म्हणून तिथले म्हणत होते की इथं स्वयंपाक करायचा नाही. तर थोडंसं पुढे आलेलो होतो आम्ही. इथं पण बघू शकता खूप छान अशी जागा आहे आणि सगळे म्हणजे इथं हे पार्किंग एरियाच आहे. इथं खूप साऱ्या गाड्या थांबल्या जी देवदर्शनाला आलेल्या आहेत आणि सगळेजण थांबून जिथल्या ते स्वयंपाक करत आहेत. बघू शकता खूप साऱ्या बसा तुम्हाला दिसत असेल, ट्रॅव्हल्स, कार, जीप हे सगळं इथं थांबलेलं आहे. तर आमच्या दोन्ही गाड्या इथंच थांबलेल्या आहेत. तिकडे ते पण स्वयंपाक करत आहेत आणि इकडे आम्ही पण करत आहोत. तर आम्ही वरण भातच बनवणार आहोत. तर भाकरी तर आहेत आणि इकडे ह्या ताई टोमॅटो, कांदा हे सगळं चिरत आहेत. तोपर्यंत इकडे ताई कुकरला डाळ लावत आहेत. मी पण माझी पण कामं चालू आहेत. म्हणजे सगळे मिळून मिसळून केलं तर थोडंसं लवकर होतं. आणि इथं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. तिथं पण आम्हाला दर्शनाला जायचं आहे. थोड्या वेळात ते पण बंद होईल, म्हणजे 12, 12:30 पर्यंत ते बंद बंद होतं. तर म्हणलं तिथं अगोदर देवदर्शनाला जाऊया आणि इकडे स्वयंपाक म्हणजे डाळ वगैरे लावू, तोपर्यंत डाळ शिजेल, मग आपण देवदर्शन करून या. तर इकडे कोथिंबीर, टोमॅटो, कांदा हे सगळं ताई चिरत आहेत. तर मी तेच म्हणलं यांना की आपण अगोदर जाऊया, देवदर्शन करून येऊया, कारण मंदिर बंद झाल्यानंतर मग काय आहे. मग जेवण तर आता लेट झालेलाच आहे, रात्रीचे 1-1:30 तरी वाजणारच आहे जेवण करायला. तरी पण कितीही वाजो भूक तरी लागलेलीच आहे, झोप तरी येणार नाही अशीच. इकडे बघू शकता आमचं ग्रुप पण स्वयंपाक करत आहे, म्हणजे आम्ही एकत्रच आलो. पण असं झालं ना की जसं शिवणा पाणी खेळतो ना तसं होत आहे. जसं ते स्वयंपाक करून जेवण करून जातात तसं आम्ही जाऊन पोहोचतो. कारण इथं बघू शकता हे कसे आहेत, सगळेजण मिळून मिसळून करतात. आपल्यात तसं नाही, आमच्यात फक्त दोघं चौघं आम्ही करणार.
बाकीचे सगळे वयस्कर आहेत, त्यांना उठवणं, जीव खाऊ घालणं, परत गाडीत नेऊन सोडणं, हे सगळी जिम्मेदारी आमच्याकडे होती. त्यामुळे आम्हाला थोडासा लेट होत होता इथे येऊन पोहोचण्यासाठी. तोपर्यंत यांचं आवरायचं आणि हे पुढे जायचे, असं होत होतं. तर इकडे हे पण आज म्हणजे मला वाटतं वरण भातच बनवत आहेत. मी तितकं लक्ष दिलं नाही, फक्त व्हिडिओ मात्र बनवलेला होता, कारण आमचा ग्रुपचा व्हिडिओ एकही तुम्हाला येतच नाहीये. कारण असं होतं ना की आम्हाला भेटतच नाही. समोर ते जातात, जसं आम्ही जाऊन पोहोचू तोपर्यंत ते तिथून निघून जात होते. तर इथं मात्र आम्ही सगळेजण निवांत सगळं एन्जॉय केलं, छान वाटलं आणि सगळेजण आम्ही देवदर्शनाला पण गेलेलो होतो. तर इकडं झालेलं आहे आता वरण आणि भात ठेवायचा आहे, पण त्या अगोदर आम्ही जात आहोत इकडे देवदर्शनाला, कारण थोड्या वेळात मंदिर बंद होणार होते. तर बघू शकता खूप सुंदर असं म्हणजे इकडं स्वच्छता खूप आहे. तेच बघत होते मी, खूप सुंदर व्ह्यू येत आहे. असं वाटतं की जिथं बसावं तिथं लोळावं, इतकं छान होतं सगळीकडे. तर इथं आलेलो होतो आम्ही देवदर्शनाला. ते भैया म्हणत आहेत, म्हणजे पुजारी म्हणत आहेत की आता मंदिर बंद व्हायची वेळ आहे आणि तुम्ही आता देवदर्शनाला आलेलो आहोत. तर हो, थोडासा लेट झालेला आहे. तर आता यासोबत या व्हिडिओला ते सेंड करते. Bye bye, take care.